नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. रॅपिड हार्डनिंग काँक्रिटचा प्रयोग करून रस्त्याची दुरुस्ती करावी, सौरभ राव. धरणांखालील गावांना सतर्कतेचा इशारा आणि ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात दुर्गंधीचं साम्राज्य. काजूपाडा चेनागाव ते गायमुख घाट या रस्त्याची स्थिती अतिशय खराब झाली आहे. नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागतो. या रस्त्यावर केलेली दुरुस्ती पावसाळ्यात टिकून राहावी यासाठी रॅपिड हार्डनिंग काँक्रिटचा प्रयोग करून या घाट रस्त्याची तातडीनं दुरुस्ती करावी असे निर्देश ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेत. फाउंटन हॉटेल ते गायमुख घाट या ठाण्याच्या दिशेनं येणाऱ्या रस्त्याची स्थिती अतिशय बिकट आहे. त्यावर खडी टाकून डांबरानं ग्राउटिंग केल्यावरही हा रस्ता वारंवार उखडला जातोय. त्यामुळे या पट्ट्यात सर्व प्रकारच्या वाहनांची वाहतूक मंदावते. वाहनं उलट्या दिशेनं येऊ लागतायत. गर्दीच्या वेळेस येथील वाहतूक कोंडीचा परिणाम मुंबई अहमदाबाद रोडवर चिंचोटीपर्यंत जाणवतो. तसंच मीरा रोडपर्यंतही वाहनांचा खोळंबा होत असल्याची माहिती पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांनी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत दिली आहे. त्यावर या रस्त्याचा मूळ ढाचा वाहून गेला असल्यानं तिथे कोणतीही उपाययोजना टिकत नाही. मात्र वाहतुकीच्या सोयीसाठी वारंवार रस्त्याची दुरुस्ती करत असल्याची माहिती मीरा भाईंदर महापालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागातील कार्यकारी अभियंत्यांनी दिली. त्या संदर्भात पावसाळा असल्यानं खड्डे भरताना रॅपिड हार्डनिंग काँक्रिटचा वापर करण्याची सूचना नगर अभियंता प्रशांत सोनागरा यांनी केली. रॅपिड हार्डनिंग काँक्रिटचा प्रयोग मीरा भाईंदर महापालिकेनं तात्काळ करून पाहावा. हे काँक्रीट कमीत कमी वेळामध्ये एकजीव होतं, त्यामुळे रस्ता बंद न करता दुरुस्ती करणे शक्य होतं. नागरिकांना घाट रस्त्याच्या स्थितीमुळे खूप मनस्ताप सहन करावा लागतोय. हा प्रयोग यशस्वी झाला तर घाट परिसर लगेच त्याच पद्धतीनं दुरुस्त करून वाहतूक सुरळीत होण्यास मदत होईल, असं पालिका आयुक्त सौरभ राव यांनी स्पष्ट केलं आहे. उपलब्ध सर्व यंत्रणांचा वापर करून स्थानिक पोलिसांशी समन्वय साधून चार तासाच्या अवधीत एखाद्या मार्गिकेवरील पट्ट्यात हा प्रयोग करावा, असंही राव यांनी स्पष्ट केलं. पालिका आयुक्त राव यांच्या दालनात झालेल्या या बैठकीला नगर अभियंता प्रशांत सोनागरा, पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता सिद्धार्थ तांबे, उपायुक्त दिनेश तायडे, उपनगर अभियंता विकास ढोले, घोडबंदर रोडचे समन्वयक कार्यकारी अभियंता संजय कदम यांच्यासह मीरा भाईंदर महापालिका, M M R D A, one विभाग यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून संततधार पाऊस सुरू असून मुंबई ठाणे शहरांना पाणीपुरवठा करणाऱ्या मोडकसागर, अप्पर वैतरणा, मध्य वैतरणा धरणातून विसर्ग सुरू झाल्यानं या धरणांखालील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. धरणाच्या पाणलोट पावसाचा जोर वाढल्यानं धरणातील साठा झपाट्यानं वाढ होते. भातसा धरणात मंगळवारी एकोणसत्तर मिलीमीटर पाऊस झाला. आजपर्यंत या धरणात एक हजार चारशे सत्तावन्न मिलीमीटर पाऊस पडल्याची नोंद आहे. त्यामुळे धरणात सत्याहत्तर पूर्णांक पंचावन्न टक्के पाणीसाठा आहे.
अप्पर वैतरणा धरणात चौऱ्याऐंशी पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के पाणीसाठा असून धरणात आजपर्यंत एक हजार शहात्तर मिलीमीटर पाऊस झाला. या धरणाखालील इगतपुरीजवळील सेंचुर्ली, खर्डी, वैतरणा या नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. या पार्श्वभूमीवर नदीच्या पाण्यात उतरण्यास मनाई करण्यात आली आहे. मध्य वैतरणा धरणात मंगळवारी चौऱ्याण्णव पूर्णांक सोळा टक्के पाणीसाठा असून मंगळवारी या धरण क्षेत्रात सत्तावन्न मिलीमीटर पाऊस झाला आहे. आजपर्यंत इथे एक हजार सातशे एकवीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. हे धरण जिल्ह्यातील कोचले या गावाजवळ असून या गावासह परिसरातील आठ गावं आणि आदिवासी पाड्यातील नागरिकांना नदीपात्रात उतरण्यास मनाई करण्यात आली आहे. भातसा धरणाची पाणी पातळी मंगळवारी दुपारी एक वाजता एकशे चौतीस पूर्णांक दहा मिलीमीटर होती. सतत पडणाऱ्या पावसामुळे या धरणाचे दरवाजे काही दिवसात उघडण्याची शक्यता आहे. त्यामुळे धरणातून सोडण्यात येणाऱ्या वाहत्या पाण्यात कुणीही जाऊ नये अशा सूचना देण्यात आल्या आहेत. आजूबाजूच्या गावातील रहिवाशांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्याबाबत सर्व संबंधित यंत्रणांना तातडीचे निर्देश निवासी उपजिल्हाधिकारी ठाणे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे सीईओ संदीप माने यांनी दिले. ठाणे जिल्हा परिषद मुख्याधिकारी, पोलीस अधीक्षक, एस डी ओ, तहसीलदार आणि शहापूर भिवंडी कल्याण गटविकास अधिकारी यांनाही सतर्कतेचे आदेश दिलेत. भातसा नदी तीरावरील विशेषतः शहापूर मुरबाड रस्त्यावरील सापगाव पूल तसंच सापगाव या गावातील सरपंच, तलाठी, ग्रामसेवक आणि रहिवाशांना परिस्थितीवर लक्ष देण्यास सांगितलंय. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय हे जिल्ह्यातील एक महत्त्वाचं प्रशासकीय केंद्र असून तिथे दररोज हजारो नागरिक विविध कामांसाठी ये जा करतात. मात्र या कार्यालयातील शौचालयांची अत्यंत दयनीय अवस्था आणि परिसरातील दुर्गंधीमुळे नागरिक त्रस्त झालेत. शौचालयांच्या साफसफाईकडे प्रशासनाचं दुर्लक्ष झाल्यामुळे जागोजागी घाण आणि दुर्गंधीचं साम्राज्य पसरलंय. शौचालयांच्या बाहेरच प्रचंड दुर्गंधी पसरल्यानं तिथून जाणंही अवघड झालंय. अनेक नागरिकांना नाकावर रुमाल ठेवून कामकाज उरकावं लागतंय. या समस्येमुळे महिला, वृद्ध आणि अपंग व्यक्तींना विशेषतः मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. स्वच्छ भारत अभियानाचे नारे फडकवले जात असले तरी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या स्वच्छतेच्या बाबत मात्र प्रत्यक्षात उलट चित्र पाहायला मिळतंय. नागरिकांनी प्रशासनाकडे या गंभीर समस्येकडे लक्ष देण्याची मागणी केली असून त्वरित स्वच्छता मोहीम राबवून परिसरात स्वच्छ आणि सुसज्ज सुविधा पुरवाव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. ठाणेकरांना सार्वजनिक वाहतुकीचा पर्याय उपलब्ध व्हावा यासाठी ठाणे ते कासारवडवली या मेट्रो चार प्रकल्पाचं काम सुरू आहे. यासाठी घोडबंदर रस्त्यावरील ओवळा आणि कासारवडवली येथील स्थानकांचं बांधकाम पूर्णत्वाच्या मार्गावर असून या स्थानकांवर ये जा करणाऱ्या जिन्यांचं बांधकाम भर रस्त्यात करण्यात येत आहे. या कामाच्या त्रुटींवर बोट ठेवत एम एम आर डी एचा हा महमद तुघलकी कारभार असल्याची टीका शिवसेना ठाकरे गटाचे ओवळा माजिवडा विधानसभा संपर्क प्रमुख नरेश मणेरा यांनी केली आहे. घोडबंदर रोड मुख्य रस्त्याची सेवा रस्त्यात विलिनीकरणाचं काम सुरू असून या रस्त्याच्या मधोमध मेट्रो स्थानकाचे जिने उभारण्यात येत आहेत. त्यामुळे मेट्रो स्थानकाचे जिने रस्त्याच्या कडेला तयार करणं अपेक्षित आहे, परंतु हे जिने सेवा रस्ते आणि मुख्य रस्त्याच्या मधोमध म्हणजे भर रस्त्यात उभारण्यात येत आहेत.
हा एम एम आर डी एचा मोहम्मद तुगलकी कारभार असल्याची टीका शिवसेना ठाकरे गटाचे ओवळा माजिवडा विधानसभा संपर्क प्रमुख नरेश मणेरा यांनी केली असून त्याचबरोबर एका लेखी पत्राद्वारे एम एम आर डी एचे महानगर आयुक्तांच्या निदर्शनास ते आणून दिले. ठाणे कासारवडवली मेट्रो चारची घोडबंदर रस्त्यावरील ओवळा आणि कासारवडवली ही स्थानकं बांधून तयार झाली आहेत. मेट्रो चारचं काम गेली काही वर्ष सुरू असून गेल्या वर्षी घोडबंदर मुख्य रस्त्याचं दोन्ही सेवा रस्त्यांमध्ये विलिनीकरण करण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. मेट्रो आणि घोडबंदर रस्ता आणि सेवा रस्ता विलिनीकरणाचं कामही दोन्ही कामं एम एम आर डी एकडूनच करण्यात येत आहेत. या जिन्यासाठीचा खर्च वाया जाणार असल्यानं या नुकसानीस आणि मोहम्मद तुगलकी कारभारास जबाबदार कोण असा सवाल नरेश मणेरा यांनी पत्रामध्ये उपस्थित केला आहे. घोडबंदर मुख्य रस्ता आणि सेवा रस्त्याच्या विलिनीकरणामुळे दोन्ही बाजूचे घोडबंदर रस्ते हे एकदिशामार्गी होणार असल्यानं या रस्त्याला लागून असलेल्या हाऊसिंग सोसायटीतील दुचाकी, चारचाकी वाहनांच्या चालकांना रस्त्यावर येता जाताना अत्यंत धोकादायक आणि असुरक्षित तर ठरणारच आहे, शिवाय वाहन चालकांचा वेळ आणि इंधनही वाया जाणार असल्याचं मणेरा यांनी पत्रात म्हटलंय. त्यासाठी घोडबंदर विलिनीकरण रस्त्याच्या दोन्ही बाजूस निदान नऊ मीटरचा सेवा रस्ता ठेवण्याची आणि संबंधित अधिकाऱ्यांना याबाबत तेथील प्रत्यक्ष जागेवर पाहणी करून पुढील योग्य ती कार्यवाही करण्याचे आदेश द्यावेत अशी विनंती मणेरा यांनी महानगर आयुक्तांना केली आहे. घोडबंदर येथील पातलीपाडा उड्डाणपुलाजवळ एका वाहनाची मेट्रो मार्गिकेच्या कामासाठी उभ्या असलेल्या वाहनाला धडक बसल्यानं झालेल्या अपघाताचा परिणाम घोडबंदर मार्गावरील वाहतूक व्यवस्थेवर झाला. बुधवारी सकाळी घोडबंदर येथील पातलीपाडा ते कापूरबावडीपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. वाहनातील तेल रस्त्यावर सांडल्यानं वाहतूक मंदावली. त्यामुळे ठाण्याहून घोडबंदरच्या दिशेनं निघालेल्या वाहनचालकांचे हाल झाले. अवघे दहा मिनिटाचं अंतर पार करण्यासाठी वाहनचालकांना पाऊण तास लागतोय. गायमुख घाटातही एका अपघातामुळे वाहतूक कोंडी झाली. ठाणे जिल्ह्यातील वाहतुकीसाठी महत्त्वाच्या असलेल्या घोडबंदर मार्गावरून हजारो हलकी वाहनं तसंच उरण, जे एन पी टी, भिवंडी इथून सुटणारी अवजड वाहनं वसई गुजरातच्या दिशेनं वाहतूक करतात. याच मार्गांवर मेट्रो चार आणि चार अ या प्रकल्पाचं काम सुरू आहे. त्यामुळे रस्त्यावर अनेक ठिकाणी अडथळे बसवण्यात आले असून त्याचा परिणाम वाहतूक व्यवस्थेवर होतोय. गेल्या काही दिवसांपासून घोडबंदर मार्गावर ठिकठिकाणी खड्डे पडलेत. खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडीचा जाच नागरिकांना सहन करावा लागतोय. पातलीपाडा उड्डाणपुलाजवळ एका वाहनाची मेट्रो मार्गिकेच्या निर्माणासाठी उभ्या असलेल्या वाहनाला धडक बसली. त्यामुळे त्या वाहनातील तेल रस्त्यावर सांडलं. त्याचा परिणाम वाहतूक व्यवस्थेवर झाला. घोडबंदर मार्गावर सकाळपासून वाहतूक कोंडीचा सामना प्रवाशांना आणि वाहनचालकांना सहन करावा लागतोय. वाहतूक कोंडीमुळे ठाण्याहून घोडबंदरच्या दिशेनं निघालेल्या वाहनचालकांचे हाल झाले. अवघ्या दहा मिनिटाचं अंतर पार करण्यासाठी वाहनचालकांना पाऊण तास लागतोय.
ठाणे वाहतूक पोलिसांनी येथील एक अपघातग्रस्त वाहन बाजूला केलंय, परंतु दुसरं वाहन बाजूला करणं शक्य झालेलं नाही. त्यामुळे वाहतूक मंदावली आहे. वाहतूक कोंडी झाल्यानं प्रवाशांना आणि वाहन चालकांना वेळेत कामाच्या ठिकाणी पोहोचता आलं नाही. दरम्यान बुधवारी गायमुख घाटामध्येही एक अपघात झाला. गायमुख घाटात एक अवजड वाहन दुभाजकाला धडकून विरुद्ध दिशेकडील वाहिनीवर गेला. त्यामुळे या मार्गावरही वाहतूक कोंडी झाली. येथील रस्ता खराब असल्यानं वाहतूक कोंडीचा त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय. त्यातच अपघात झाल्यानं प्रवासी आणि नोकरदारांकडून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. गायमुख घाटात चेनापूल ते फाउंटन हॉटेल चौकाच्या पुढे वाहतूक कोंडी झाली. त्यामुळे वसई विरार भागातून ठाण्यात प्रवास करणाऱ्या चालकांना या कोंडीचा सामना सहन करावा लागला. ठाणे महापालिकेच्या परिवहन सेवेतील बसगाड्यांमध्ये सुट्ट्या पैशांवरून प्रवासी आणि वाहकांना नेहमीच वादाला सामोरं जावं लागतं. या समस्येवर उपाय म्हणून ठाणे महापालिकेच्या परिवहन विभागानं माझी टी एम टी हे मोबाईल ॲप्लिकेशन सुरू केले. या ॲपद्वारे प्रवाशांना ऑनलाईन तिकीट काढता येतं आहे, परंतु या ॲप्लिकेशनमध्ये ऑनलाईन तिकीटसह बसचं वेळापत्रक पाहण्याचा एक पर्याय उपलब्ध करून देण्यात आला असला तरी प्रत्यक्षात या पर्यायावर क्लिक केल्यानंतर कोणतीही माहिती अपलोड करण्यात आली नसल्याचं दिसतंय. त्यामुळे प्रवाशांमध्ये नाराजीचा सूर उमटतोय. ठाणे शहरातील विविध भागात ठाणे महापालिका परिवहन सेवेच्या तीनशे बस गाड्या धावतात. या गाड्यांमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठी आहे. त्यामुळे प्रवासी तिकीट काढताना वाहकांकडून त्यांना वारंवार सूचना देण्यात येते की तिकिटासाठी सुट्टे पैसे द्या, परंतु अनेकदा प्रवाशांकडे सुट्टे पैसे उपलब्ध नसतात. वाहक आणि प्रवाशांमध्ये त्यामुळे खटके उडताना दिसतात. यावर पर्याय म्हणून ऑनलाईन तिकीट सुविधा उपलब्ध करावी अशी मागणी प्रवाशांकडून केली जात होती. त्यानुसार ठाणे महापालिकेच्या परिवहन विभागानं ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये माझी टी एम टी या ॲपची निर्मिती केली, परंतु या ॲप्लिकेशनमध्ये संपूर्ण माहिती समाविष्ट नसल्यानं प्रवाशांना या ॲप्लिकेशनचा वापर करता येत नव्हता. तांत्रिक त्रुटींमुळे हे ॲप्लिकेशन त्यावेळेला सुरू करता आलं नाही. अखेर जानेवारी दोन हजार पंचवीसपासून हे ॲप्लिकेशन प्रवाशांसाठी सुरू झालं. या ॲप्लिकेशनवर प्रवाशांना ऑनलाईन तिकीट काढता येत असून प्रवाशांचा सुट्टे पैसे राखून ठेवण्याचा त्रास कमी झाला आहे. तसंच प्रवासी आणि वाहकांमध्ये सुट्ट्या पैशांवरून होणारा वाद देखील थांबला आहे. या ॲप्लिकेशनचा तिकीट काढण्यासाठी मोठ्या संख्येनं प्रवासी वापर करत असले तरी या ॲप्लिकेशनवर बसच्या वेळापत्रकाचा पर्याय उपलब्ध असूनही त्यात माहिती समाविष्ट नसल्यानं प्रवाशांमधून नाराजी व्यक्त केली जाते. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. अशा ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. रॅपिड हार्डनिंग काँक्रिटचा प्रयोग करून रस्त्याची दुरुस्ती करावी, सौरभ राव. धरणांखालील गावांना सतर्कतेचा इशारा आणि ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात दुर्गंधीचं साम्राज्य.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर मग पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.